नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, समोर जे गोरे पाहताय तुम्ही, चार गोरे आहे आणि अतिशय सुंदर गावरान गोरे आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर प्रफुल्लभाऊ पवार यांचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे. गोऱ्याविषयी सविस्तर माहिती विचारून आपण या गोऱ्यांचा व्यवहार करू शकता. सुंदर जोड्या आहे दोन्ही बी. त्याच्यानंतर मित्रांनो, संदीप भाऊ पिदुरकार, गाव जरग, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ यांचे चार चार दात बैलजोडी आहे. मोठ्या मापाचे गोरे आहे, पांढऱ्या रंगामध्ये उभी शिंग. जर ही जोडी आपल्याला घ्यायची असेल तर जोडीची किंमत ठेवली भाऊने एक लाख चाळीस हजार रुपये आणि मोबाईल नंबर दिलेला आहे शहात्तर सहासष्ट एकोणऐंशी अठ्ठावीस सत्त्याण्णव या नंबरवर आपण कॉल करू शकता आणि या जोडीचा व्यवहार आपण करू शकता. तर अशा प्रकारच्या जोड्या आपल्याला आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या आहे. आणि फक्त एकच गोष्ट आहे की व्हिडिओ जे बनवतो आपण ते व्हिडिओ मोबाईल आडवा पकडून बनवा असं मी नेहमी सांगतो. कसं असा व्हिडिओ असला तर व्हिडिओवर यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला थोडं अवघड जाते. तर याच्यानंतर एक जोडी आपल्याकडे आलेली आहे, घाटंजी तालुक्यातूनच आलेली आहे, गाव शिरोली आहे, प्रफुल्ल भाऊ झाडे यांची जोडी आहे आणि दोन दोन दात गोरे आहे. नागराला चालू आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर अशा प्रकारचे गोरे आहे आणि गोऱ्याची किंमत ठेवली आहे दादांना एक लाख तीस हजार रुपये. मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, तर या नंबरवर आपण कॉल करू शकता आणि या जोडीचा व्यवहार आपण करू शकता. मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून आपण व्हिडिओ टाकणं आपलं कमी झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की मी यवतमाळ जिल्ह्यात चिचघाट या ठिकाणी शाळेवर तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमाने या ठिकाणी आपल्याला नोकरी लागलेली आहे आणि सध्या मी नोकरीसाठी इकडे आहे. त्यामुळं आपले चॅनलवर व्हिडिओ थोडे कमी येत आहे. पण रविवारचा जो बैल बाजारचा व्हिडिओ असतो तो तुम्हाला मी नक्की दाखवेल, कारण रविवारी सुट्टी असते आणि रविवारी मी फक्त व्हिडिओसाठी गावाकडे येणार आहे. तर अशा प्रकारचे आता बैल वगैरे आपल्याला इथं चॅनलवर पाहायला भेटत आहे. तर व्हॉट्सअपवर आपण ही व्हिडिओ पाठवू शकता असे, जर आपल्याकडे बैल विक्रीसाठी असतील तर. तर हे जे जोडी आहे आता आपण पाहू शकता, कामाला व्यवस्थित चालते आहे, नागराला चालते आहे, दोन दोन दात गोरे आहे मोठ्या मापाचे. तर असे गोरे जर आपल्याला घ्यायचे असेल तर या दादाचा मोबाईल नंबर या ठिकाणी आहे त्र्याण्णव झिरो सात ब्याण्णव बेचाळीस चौऱ्याऐंशी या नंबरवर आपण <coughs> दादाला संपर्क साधू शकता.
फक्त एक विनंती आहे सर्वांना की व्हिडिओ जे बनवतो आपण ते अशा प्रकारचे आडवा मोबाईल धरून व्हिडिओ बनवा आणि बैल थोडे जवळून दाखवा, जेणेकरून समोरच्या लोकाला बैल पाहायला एकदम सोयीस्कर जाईल नाही का. आणि बैलाचा व्यवहार करायला त्याला काही अडचण येणार नाही. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेल्या बैलजोड्या आपल्याकडे घाटंजी, वणी, वाशिम अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून जोड्या आपल्याकडे येत असतात. महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्यातून आपल्याकडे जोड्या आतापर्यंत आलेल्या आहेत. त्याच्यापैकीच ही घाटंजी तालुक्यातली जोडी आहे. सुंदर गोरी आहे, पाहू शकता अवताला मस्त चालत आहे. तर याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडं आता इथं मला मोदा आणि घाटंजीचा बैल बाजार जवळ पडतो इथून, शक्य झालं तर ते व्हिडिओसुद्धा आपल्याला चॅनलवर पाहायला भेटतील. सुजित भाऊ राठोड यांच्याकडचा गोरा आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉल करून आपण गोऱ्याविषयी सविस्तर माहिती विचारू शकता. सुंदर आहे गोरा, बघा जर आवडला तर सुजित भाऊला कॉल करा. या गोऱ्याविषयी सविस्तर माहिती आपण घेऊ शकता आणि गोऱ्याचा व्यवहार करू शकता. पांढऱ्या रंगामधला सुंदर गोरा आहे आणि मोबाईल नंबर दिलेला आहे या ठिकाणी, त्या नंबरवर कॉल करा. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याकडे आलेली आहे एक म्हैस, दुसऱ्या वेताची म्हैस आहे, गावरान क्रॉस आहे, मुरा. किंमत सत्तेचाळीस हजार रुपये ठेवलेली आहे. जणून सात महिने झाले, चार लिटर दूध चालू आहे सध्या, साडेतीन महिन्याची गाभण. मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे आणि दूध वगैरे काढायची गॅरंटी दिलेली आहे दादानं. तर हा बैल आपल्याकडे आलेला आहे वणी तालुक्यातून, मोठ्या मापाचा बैल आहे. व्हिडिओ त्यांनी उभा पाठवलेला आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे दादानं, शहाण्णव एकोणनव्वद चाळीस सत्तर पंचावन्न या नंबरवर कॉल करून आपण या बैलाचा व्यवहार करू शकता. मोठा बैल आहे, पांढऱ्या रंगामधला. तर बघा, हे जर बैल आपल्याला आवडत असेल तर दादाला कॉल नक्कीच करा. बैल हातापाय चांगला आहे, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री देत आहे दादा, कामाची पूर्ण गॅरंटी देत आहे. तर बघा, कोणाला आवडला तर कॉल करा आणि या बैलाचा व्यवहार करा. तर अशा प्रकारचे बैल आणि एक म्हैस आपल्याला आज व्हॉट्सअपवरून आलेली होती, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहे. मालकाचा मोबाईल नंबर दिलेला आहे आणि सविस्तर जर माहिती आपल्याला म्हणजे व्हिडिओवर द्यायची असते, पण कास्तकाराकडून आपल्याला जेवढी माहिती भेटते.